डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो विद्यार्थ्यांनी केलेल्या संघर्षाला यश आले आहे. वायगाव, निंबाळा आणि मामला परिसरातील विद्यार्थ्यांसाठी नियमित बस सेवा सुरू करण्यात आली आहे. बस स्थानकाच्या सुशोभीकरणासाठी करोडो रुपये खर्च केले जात असताना विद्यार्थ्यांना मूलभूत बस सुविधा मिळत नव्हत्या. ही अत्यंत खेदाची बाब होती. यापुढे तरी परिवहन महामंडळ प्राथमिकता ठरवून खर्च करेल अशी आशा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांच्याकडून करण्यात आली. अपुऱ्या बस सुविधा आणि अनियमित वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांना शाळेचे तास सोडून बस पकडण्यासाठी धावपळ करावी लागत होती. हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर गंभीर परिणाम करत होते, असे त्यांनी नमूद केले. डॉक्टर गावतुरे यांनी परिवहन महामंडळाला सल्ला वजा सूचना देत त्या म्हणाल्या की, अमाप आणि अनावश्यक गोष्टींवर पैसे उधळण्याऐवजी सरकारने गरीब आणि सामान्य जनतेच्या आवश्यक गरजांवर लक्ष केंद्रित करायला हवे. सर्व विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांचे मनापासून आभार मानले आहेत. डॉक्टर अभिलाषा गावतुरे विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी या समस्येवर तातडीने कारवाई केल्याबद्दल आभार मानले.
आमच्या गावाला आजपर्यंत 6ची बस आणि ते म्हणजे 12ची बस बी येत नव्हती आणि आम्हाला जायला म्हणजे उशीर होत होता आणि आमची शाळेची वेळ 10 वाजता होती आणि आम्हाला बहुत म्हणजे बहुत गर्दीमधून जा लागत होता. तर आम्हाला एक बस आणखी येते 11ची, तेव्हा आम्ही बराबर टायमाला शाळेत पोहोचू शकतो. आणि एक 5ची बस येते, त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे आमचे जेव्हा आमचे जे पिरियड राहत होते ते आम्हाला सोडून यावं लागत होतं ना. 5 वाजता ते बस बराबर सुटत होती आणि आमची शाळा 5 वाजता बराबर सुटत होती. तर म्हणून आम्हाला आणखी एक बस म्हणजे 6ची बस करून दिल्यामुळे आम्हाला बहुत चांगला वाटत आहे आणि आमचे बराबर पिरियड होते आणि आम्हाला बराबर म्हणजे शिक्षण जे नाही मिळत होतं ते आम्हाला मिळते आता.